भाजप आमदार देवेंद्र कोठे यांच्या गाढव आंदोलनानंतर सोलापुरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. कोठे यांच्या आंदोलनाला काँग्रेसने आज तीव्र प्रत्युत्तर दिले. देवेंद्र कोठे यांनी केलेलं आंदोलन हे भाजपचं नसून आमदार जावई आणि सासूचं आंदोलन होतं, अशी उपहासात्मक टीकाही यावेळी करण्यात आली. काँग्रेस कार्यकर्त्यांनी शहरात आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रतिमेला जोडे मारत जोरदार निदर्शने केली. महिला खासदाराचा अपमान करणारे हे बालिश आणि असभ्य आंदोलन असून आमदार कोठे यांनी क्षमा मागावी अशी काँग्रेसची मागणी आहे. यावेळी पोलीस आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि झटापटीचे प्रसंगही घडले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की देवेंद्र कोठे यांना मिळणारा राजाश्रय हा सुशीलकुमार शिंदे यांच्या कुटुंबामुळेच आहे, अन्यथा त्यांचं राजकारण फार काळ टिकणार नाही.
आजचं हे आमदारांनी केलेलं आंदोलन जे होतं, खऱ्या अर्थाने ते भाजपचं नसून सासू आणि जावयाने केलेलं आंदोलन आहे आणि ही त्यांची कृती गाढवाप्रमाणेच असून, कारण त्यांनी प्रणितीताईचं भाषण संपूर्ण पूर्णपणे ऐकलं नाही म्हणून त्यांच्या कृतीला गाढवाप्रमाणेच मी म्हणतोय. खरं तर प्रणितीताईंबद्दल, प्रणितीताईंच्या कामाबद्दल आणि शिंदे साहेबांच्या कामांबद्दल जेव्हा ते बोलत होते, आजपर्यंत हजारो कोटीचा निधी प्रणितीताईंना साहेबांनी सोलापूरसाठी आणलाय आणि ते काम केलेलं आहे. याशिवाय प्रणितीताईंबद्दल जेव्हा ते बोलले की प्रणितीताईंनी जे संसदेत प्रश्न उपस्थित केला तो प्रश्न खऱ्या अर्थाने ऑपरेशन सिंदूरमध्ये काय झालं की भारताचे किती फायटर जेट पाडले गेले, भारताचे किती सैन्य शहीद झाले, याबद्दलची कुठलीही माहिती संसदेत सादर केली गेलेली नाही, किंबहुना यावर कुठलीही चर्चा भाजप सरकारकडून होत नाही आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्याने विदेश दौऱ्यावर पळून जातात. मग ह्यांची ताकद काय? ह्यांच्याकडे प्रश्नांना सामोरं जायची ताकद नाहीये आणि हे विदेशाला निघून जातात. या बाबतीतले प्रश्न प्रणितीताईंनी संसदेत उपस्थित केले. खऱ्या अर्थाने जर तुम्ही बघितलात तर भाषणात असं म्हटलं गेलं चमकोगिरी. खऱ्या अर्थाने तर चमकोगिरीचं काम देवेंद्र कोठेजी करतायत, कारण त्यांनी जर भाषण पूर्णपणे सविस्तरपणे ऐकलं असतं तर त्यांना हे आंदोलन करण्याचं काही कारण नव्हतं आणि हा केवळ व्यक्तिगत त्यांनी द्वेष नोंदवला प्रणिती साहेबांविरोधात. मी असं म्हणेन की खऱ्या अर्थाने आजोबांना जर त्यांनी विचारलं असतं की त्यांच्या खऱ्या नेत्याचं योगदान काय, त्या नेत्याचा आदर्श काय, तर त्यांनी या लोकांवर प्रश्न उपस्थित केला नसता. म्हणून मला देवेंद्र कोठेजींना सांगायचंय की इथून पुढे संपूर्ण भाषण व्यवस्थित ऐका. जर ते भाषण व्यवस्थित ऐकलं असतं तर गाढवाप्रमाणे कृती तुम्ही केली नसती.